शेतकरी बंधूंनो राम राम. आपण काय केलं तर माहिती का, अं, तीन बॅग गव्हाच्या पेरल्या होत्या एकाच जाग्यावर, वेगवेगळ्या तीन बॅग पेरल्या होत्या. पण काय प्रयोग केला तर माहिती का, ही जी एक बॅग आहे का तुम्ही ही समोर जी बघू शकतात ना, ह्याच्यामध्ये अं, दारे धरीत असताना दारे धरीत असताना कुठं मोठं समजा ह्या वरमाला ह्याला मध्ये जिथं कुठं तुम्हाला गवत दिसन का, ते गवत आहे का, एक नाही एक असं नावची नाव उपटून काढलं होतं. मग उपटून काढल्याच्या नंतर आता हे तुम्ही बघू शकतात, आता गहू या हे काढायला आलाय बघा. आता हे जे वंबे आहेत का, हे वंबे अशा वाकड्या व्हायला लागल्या, वाळून कुल झाला, हे गहू काढायला आलाय म्हणायचा. असं कुठं मोठं राहिलं ना ते समजा <clears throat> बांधण्यासाठी तेवढं लागत आहे, नाही तर सगळं वाळला का मग बांधण्याची पंचायत येते. आता आपला विषय तण नियंत्रणाचा आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठं काही दिसतंय का, कुठंच काही नाही. <clears throat> इथं मध्ये एक बॅग आहे, त्याच्यामध्ये आपण काहीच केलं नव्हतं. आता ती तुम्हाला दाखवतो बघा तिथलं चित्र कसं झालं म्हणून. आता हे तर तुम्ही बघितलं आहे, सर्वचे सर्व गहू एक नंबर आहे बघा. आता ही जी मध्ये बॅग आहे का, ह्या बॅगमध्ये आपण तण नियंत्रण केलं नव्हतं. आता बघा हे गवत, आता गवत हे बरं गवत येऊ द्या, गवत गवताचं समजा काही बी होईल, त्याला काय रानीट करावं लागेल. आता ह्या बघा हे बी, आता हे हजार एका झाडाला हजारो बी असं नाही, मापणं तरी शक्य नाही ना, जरी मापलं तर पाचशेच्या पुढं भरण. मग इतकं बी पडून आपल्या रानामध्ये किती गवत तयार होणार आहे, अगणित गव गवत तयार होणार आहे ना. आता हे बघा सरळ गवतच आहे. बरं गवत होत्या. आता ह्याचे दुष्परिणाम तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस आपण इळा लावतो का गहू काढताना, त्यावेळेस गहू मध्ये मध्ये करतंय. मग एक तर ह्याला कापावं लागत आहे, नाही तर दुसरी गोष्ट ह्याला बाजूला सारून काढावं लागत आहे. आता का काढल्याच्या नंतर हे गव्हाला म्हणजे एक तर टाईम चालला, हा गहू काढताना वेळ चालला, त्याच्यामध्ये इकडं तिकडं सरकवायला म्हणा कापायला म्हणा कष्ट बी चालले. हा आणि सगळ्यात मोठी गोष्ट तुम्हाला सांगतो मी, आता हे गहू काढा, हे तणावाला गहू काढाय, आणि ते गहू काढताना त्याच्यात गवत नाही काय नाही काय नाही, कन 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 कापायचं काम आहे मध्ये, त्याच्यात गवत बी कापायची गरज नाही आणि कशाचीच गरज नाही. आता हे निघून गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो मी, हा हे निघून गेल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला खसखस उभाट्या आऊत जमन, म्हणजे एक एक काकरी समजा जसं जमन तसं. ह्याच्यात जमन का, ह्याच्यात एकदा जमत नाही. आता राहिला प्रश्न कापून, आता आपण काय करणार, हे गवत कापून घेणार, कापून घेतल्यावर मग त्याचे सड राहतात. आता गवत कापलं आहे बघा, हे जिथं जिथं अडचण करीन. आता हे ढसकट आहे, हे काँग्रेस गवताचं ढसकट आहे. हा, हे ढसकटाने आऊत चलतच नाही. मग पुरं गवत आहे का हे उपटावं लागत आहे. आणि उपटायला तुम्हाला सांगतो, ही जमीन ओली, पाणी दिलेली ओली, हे बघा हे सहज सहज उपटणार नाही. आणि जरी उपटलं की ह्या बघा त्याला असा ढेकूळ येणार आहे. मग इतका फायदा आहे बघा. आता दारे धरीत असताना उपटीलं समजा, उ उपटतण केलं समजा, उभ्या पिकामध्ये उपटतण केलं, आता त्याचा फायदा मी तुम्हाला सांगतो. हा, ते गवत बियाला येत नाही, बियाला येत नाही, मग त्याच्यामुळे ते बियाच्या आधीच मरून जातं आहे. पडल्याच्या नंतर त्याच्या अवशेष जमिनीला भेटते, त्याच्यापासून खत तयार होतं आहे आणि आपल्याला बी कामात काम त्याचं काम होतं आहे. मग ते गवत पुन्हा भविष्यामध्ये मोठं होत नाही, मोठं होत झालं नाही आपली जमीन तणमुक्त राहते. हा, आता इकडे एक बॅग आहे, ही मधल्या बॅगमध्ये गवत आहे, तिकडे बॅग आहे ना त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये बी गवत नाही, त्याच्यामध्ये एखादा आसन, पण ह्या बॅगमध्ये म्हणताना कसलंच गवत नाही ठेवलेलं. आता खालून खालून तुम्हाला सांगतो, तिकून बी आऊत चालत नाही आणि इकून बी चालत नाही. ह्याला डायरेक्ट रुटर मार नाही, नाही तर मला सांगा हे करणे, गवत उपटून घेणे, कापून घेणे, पण वाढा का नाही खर्चा. आता ह्याच्यामध्ये समजा आपण दुसरं डोकं लावलं असतं, आता हे तणमुक्त आहे ना हे रान, ह्याच्यामध्ये जर समजा आपलं चाललं नाही आऊत तर मोगड असतं दुहेरीन तसंच पडून दिलं असतं आणि वाळल्याच्या नंतर मग पुन्हा आऊत चाललं असतं, नाही तर मोठ्या पासाने आऊत चाललं असतं. पण त्याच्यामध्ये काहीच करता येत नाही. मग त्याच्यामध्ये वाढा खर्चा, मग खर्चा वाढल्याच्या नंतर आपलं शेतीचं गणित का बसत नाही बरं का. मग शेतीचा येतो बघा कटाळा. तर हा व्हिडिओ मुद्दाम मी सकाळी मोटर लावली तर माझ्या आठवणीत आलं, तर म्हणलं हे व्हिडिओ शेतकरी बांधवापर्यंत गेलाच पाहिजे, जेणेकरून अशी समजा भविष्यामध्ये चूक होऊ नये. आता आपल्याकडून तर नाही होणार समजा, एकदा एकदा माणसाला अनुभव येत आहे, दुसऱ्या बारशीने नाही. आणि हे गहू बरं का, हे तणमुक्त आहे ना, हे गहू बी जास्त वाढलेला आहे त्या गव्हापेक्षा. आणि वंबे बी चांगले त्याच्या ठोकर आहेत, ते काढून पडलेलं आहे, त्याची ओंबी नाही बघितली आपण, म्हणजे तुम्हाला नाही दाखवली, नाही तर त्याच्यापेक्षा ही ओंबी बी ठोकर आहे. तर शेतकरी बांधवांनो, माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असताना चॅनल सबस्क्राईबर करा, जेणेकरून असे छोटे मोठे आपण व्हिडिओ घेऊन आपल्यापर्यंत येतच असतो. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.